अज्ञातांनी साडेतीन हजार केळी खोडे कापून केली जमीनदोस्त. रावेर तालुक्यातील चिनावल येथील खेमा कामा पाटील या शेतकऱ्याच्या कोचूर रोड लगत असलेल्या शेतातील साडेतीन हजार केळी खोडांना अज्ञातांनी गुरुवारी एकाच रात्रीतून कापून जमीनदोस्त केल्याची घटना शुक्रवारी सकाळी समजताच चिनावल तसेच परिसरात खळबळ उडाली आहे. या घटनेची माहिती परिसरात समजताच शेतकऱ्यांनी घटनास्थळी पाहण्यासाठी गर्दी केली होती. चिनावल येथील शेतकरी खेमा कामा पाटील यांनी नव्याने मे महिन्यात लाखो रुपये खर्च करून केळीची लागवड करून केळी बेणे, ठिबक सिंचन, लागवड खर्च, खत व्यवस्थापन यावर लाखो रुपये खर्च केला होता. मात्र काही अज्ञातांनी गुरुवारी एकाच रात्रीतून शेतातील साडेतीन हजार केळींचे तीन महिन्यांच्या केळी खोडांना कापून जमीनदोस्त केल्याची तक्रार सावदा पोलीस स्टेशनला दाखल होताच घटनास्थळी सावदा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक Vishal Patil, P S I Sanap, constable Vinod Patil, Mazhar Tadvi यांनी घटनास्थळी दाखल होऊन नुकसानग्रस्त केळी खोडांची पाहणी करून पंचनामा केला. तसेच भागातील तलाठी व मंडळ अधिकारी यांनी देखील पाहणी करून घडलेल्या घटनांची माहिती रावेर तहसीलदार बंडू कापसे यांना दिली. नुकसान झालेल्या अज्ञात व्यक्तींविरोधात कडक कारवाई करण्याची मागणी शेतकरी खेमा पाटील व परिसरातील शेतकऱ्यांनी केली. लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी कमलेश पाटील, रावेर, जिल्हा जळगाव.